Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी स्वराज्य मराठी न्यूज चॅनल आत्ता बहादुरवाडी प्रतिनिधी जयकुमार खोत अ, या स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपली आज या ठिकाणी जिल्हा परिषदचे उमेदवार देविका भोजराज राजेघोरपडे यांच्याशी चर्चा तसेच बातचीत करणार आहोत. आपण त्यांना विचारूया की या निवडणुकीच्या माध्यमातून आपले आपले काही या निवडणुकीच्या माध्यमातून विजन काय आहे?
नमस्कार, मी सौ देविका राजेघोरपडे, येलूर जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवित आहे. अ, या निवडणुकीचा उद्देश आपल्या गावचा विकास आणि जिल्हा परिषद गटाचा विकास हाच आहे आणि या गावच्या विकासासाठी आणि जिल्हा परिषद गटाचा अधिक अ, विकास करण्यासाठी हे पाऊल आम्ही उचललेलं आहे.
ठीक आहे. यानंतर आपल्याला हा विरोधकांचा बालेकिल्ला असं येलूर जिल्हा परिषद समजलं जातं, याविषयी आपण आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करा.
हा जरी विरोधकांचा बालेकिल्ला असला तरी ही निवडणूक आम्ही जनशक्तीच्या जोरावर लढवत आहोत आणि यामध्ये आम्हाला नक्कीच यश मिळेल याची
जनतेचं वातावरण, जनतेतून जो प्रतिसाद आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
जनतेचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला दिसतोय, खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिसतोय आणि आम्हाला खात्री आहे आम्ही याच्यात नक्की यशस्वी होणार.
या ठिकाणी आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी निवडणूक चालू आहे त्याबद्दल आपल्याला साहेबांचं कोणत्या पद्धतीत मार्गदर्शन झालं, त्या साहेबांच्या मार्गदर्शन दर्शनाविषयी आपण एक दोन शब्द सांगावे.
अ, साहेबांचं मार्गदर्शन तर आहेच आणि साहेबांचं अशी अ, हे आहे की शांततेने आणि अ, लोकशाही मार्गाने ही निवडणूक लढवायची आहे आणि आम्ही त्याच प्रकारे त्याच पद्धतीचा उपयोग करून ही निवडणूक लढवतो.
या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार सौ हर्षाली धैर्यशील पाटील यांच्याशी आपली बातचीत करणार आहोत. काही आपलं या पंचायत समितीच्या माध्यमातून आपलं येणाऱ्या या कोरेगाव पंचायत समितीच्या माध्यमातून आपलं विजन काय?
अ, नमस्कार, मी सौ हर्षाली धैर्यशील पाटील, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची भाद्रवाडी पंचायत समितीची उमेदवार आहे. अ, माझं एक विजन आहे की अ, ज जनशक्ती जनशक्ती अ, जनशक्ती जे आहे आपली, म्हणजे जे विजन आहे ते आपल्या गावाचा ज जेवढा विकास आहे तेवढं सगळं पूर्ण सगळ्या सोयींयुक्त असं अ, आपलं आपला परिसर करायचा आहे, एवढंच.